तिथून पुढे ganpati bappa कळत न कळत मात्र आपल्याकडून काही दोष बाधा घडते हे सांगितलं. ती दोष बाधा काढण्याकरता गणपती बाप्पाचा उत्साह आहे. दोष बाधा काढण्याकरता जसं एखाद्याच मात्र आपल्यातली जर दोष बाधा जर गेली नाही, शरीर स्वच्छ होतं, कपडे स्वच्छ होते, पण अंतःकरणाची स्वच्छता करण्याकरता भगवंताचं नामस्मरण आहे आणि त्यामध्ये गणपती बाप्पाचा उत्साह आहे. मग ganpati bappa बसवल्यानंतर सगळेचे सगळे गुणदोष ganpati bappa आपल्या अंगावरती आकर्षित करतो. ganpati bappa बसवला का त्याला प्राण प्रतिष्ठा करायची गरज नाही, फक्त ganpati bappa ती पूजा बिजा करून कळस बिळस मांडून सुपारी बिपारी मांडून ganpati bappa ठेवायचा, माळ घालायची, बसला ganpati. ganpati bappa morya. पुढच्या वर्षी लवकर नाही, ते शेवटी. मग जो व्यक्ती गणपती बाप्पाला पुसून पासून काढल त्यांनी गणपती बसून सुद्धा उपयोग नाही. मग इथं मात्र ganpati bappa, तुम्ही म्हणा मग ganpati bappa एवढी मोठी घाण बसली, पहिलाच हार टाकेल तोच हार खराब झाला, ए वाहू द्या, गणपती बाप्पावर घाण बसली नाही. ganpati bappa आपल्या सगळ्यांची गुणबाधा आपल्या शरीरावरती आकर्षित करतो. म्हणून आता इथं पुन्हा ganpati bappa समोर मात्र ते डेकोरेशन का करतात? डेकोरेशन, आता डेकोरेशन ganpati bappa बाल्यावस्थेत आहे, लहान, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, लहान मुलाला खेळायला आणि खायला दिलं का त्याला आईची आठवण होत नाही. म्हणून मात्र गणपती बाप्पाच्या कालावधीमध्ये ते खेळणे डेकोरेशन करावं लागतं. आणि गणपती बाप्पाला नैवेद्य कोणता? दररोज सकाळी आणि संध्याकाळी वेगवेगळा नैवेद्य द्यावा लागतो. आपण एकच लावून धरतो, कधी गुलगुले, कधी भजे, कधी साखर पानं, म्हणजे साखर खोबरं एकत्र करून, म्हणजे लहान मुलांना ज्या वस्तू आवडतात ना ते नैवेद्य दररोज बदलून बदलून दहा दिवस, नऊ दिवस, कोणी सात दिवस बसवतं, तर वेगळा वेगळा नैवेद्य द्यायचा दररोज, का जेणेकरून मुलं बाळं आले पाहिजे मात्र छोटे छोटे तिथं दररोज नैवेद्य वेगळं वेगळं द्यायचं. आणि आता डेकोरेशन जे करतो ना, डेकोरेशन हाय फाय, आता डेकोरेशन काय करतं कधी कधी त्या मंडळाचा गणपती अगदी छान आहे बरं का, बक्षीस मिळवण्याकरता, नाव लौकिक होण्याकरता, पण त्याचा एक अर्थ आहे का दिवाळी सगळ्यांची का नाही? दिवाळी सगळ्यांची, मग दारुड्याची, गारुड्याची, सगळ्याची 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 सगळ्याची, कोणी कसाही असू द्या, पण सगळ्यांना सुख पाहिजे, शांती पाहिजे, आरोग्य पाहिजे, पाहिजे काय? मग दारू पिणाऱ्याला सुद्धा वाटतं ना, मला सुख शांती पाहिजे, माझी दिवाळी व्हावा, बरोबर. मग आता त्याच्यात जर असणारी दोषबाधा आहे ती दोषबाधा काढाय करता डेकोरेशन जर चांगलं केलं, डेकोरेशन जर चांगलं केलं आणि तुम्ही आम्ही गणपती पाहिला बा, डेकोरेशन पाहिलं, मग आपण तिकडं घरी गेलो ना, आपण सांगितलं बा वा त्या मंडळाचा गणपतीचं डेकोरेशन काय छान बा, एकच नंबर आहे. या आश्चर्य पावशेरी पिऊन का होईना पण ढुकल्या डाकल्या घेत असं डुलत डालत जाईनच गणपतीचं पुढं. तेव्हाचे बरे झाले बा, खंड्या खंड्या घेत का होईना पण आले ना, मिळाली संधी, त्याच्यातली दोषबाधा काढून घेईन. झालं बरं का असं बऱ्याच वेळा दारू पिणारा माणूस डेकोरेशन पाहायला गेला तसपासून त्यांनी दारू सोडून दिली. ते म्हणलं आता इथून पुढं दारूच पिणार नाही. म्हणजे असा हा योगायोगी. म्हणून ही कळत नकळत घडणारी दोषबाधा काढण्याकरता अनुष्ठाने, कळत नकळत दोषबाधा काढण्याकरता आपण जे नाचतो ना, तर भगवंताचं नामस्मरण करत जे नाचतो तर ते एक उपाय, आणि दुसरा उपाय का ganpati bappa बसवणं हा एक उपाय. आता ganpati bappa जेव्हा पाण्यात बुडवतो ना, त्या टायमाला ज्या पाण्यात गणपती बाप्पाला बुडवलं त्या पाण्यात घरातली सुपारी बुडून घ्यायची. ही पहिली सुपारीची आंघोळ, वर्षात फक्त तेवढीच आंघोळ घालायची, आणि एक नवरात्राची आंघोळ आहे. आता ganpati bappa झाल्यानंतर काय येतं आता? पित्तरपाटा. मग पित्तरपाटा काय येतो? आपले पितर, आपले वाडवडील, त्यांनी आपल्यासाठी खूप केलं, आपल्यासाठी खूप केलं त्यांनी. हे शरीर सुद्धा मात्र त्यांनी दिलं. तुम्हाला माहिती, एखादं झाड जर लावायचं असलं ना, मोठा खड्डा खोदून तिथं काळी माती टाकावं लागते. काळी माती म्हणजे आईच्या मांडीवरती द्यावं लागते. आणि त्याच्यात पुन्हा हे जे नर्सरीत रोपं बनवतात त्याला ते कोकोपीट वगैरे टाकावं लागतं काहीतरी, आईसारखंच ना. तशा पद्धतीनं मात्र इथंही आई वडिलांच्या रक्तापासून, त्यांच्या हाडामासापासून, त्यांच्या अर्कापासून हे शरीर बनलं. त्यांचे अनंत उपकार आहे. प्रथम पहिल्यांदा मात्र तर पितारांची बाधा, त्यांच्या ऋणातून मुक्त व्हायचं म्हणून मात्र त्यांना घास द्यायचा, म्हणून पित्तरपाटा इथं त्यांना घास द्यायचा, त्यांची आठवण करायची. दिवाळीत तर त्यांची आठवण होणारच नाही. होईन का त्यांची आठवण दिवाळीत? नाही होणार. म्हणून मात्र पित्तरपाट्यात पहिलं त्यांना घास द्यायचा, म्हणून पित्तरपाटा येतो. त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही, पण कमीत कमी त्यांच्या आत्म्याला समाधान वाटेल की माझ्या रक्ताचं कोणीतरी आहे, बस. म्हणून मात्र पित्तरपाटा. आता पुढे नवरात्र आली. आता त्या नवरात्रामध्ये बऱ्याच वेळा मात्र नवरात्र तुम्ही करतात, सगळ्या गोष्टी आशानं करतात. आम्ही प्रत्येक वेळेस सांगत असतो का कर्म करतो दुःखाचे आणि आशा करतो सुखाची, म्हणून अनुभव येत नाही. आता दिवाळी कवा होईल आपल्याली, आपली दिवाळी कवा होईल? जेव्हा आपल्या घरात एकमत एकविचार एकमेकाबद्दल प्रेम जेव्हा राहील तेव्हा दिवाळी होईल. आम्ही प्रत्येक वेळेस काय सांगितलं का करोनाने जशी दिवाळी आणली तशी दिवाळी कधीच येणार नाही. करोनाने जशी दिवाळी आणली तशी दिवाळी कधीच येणार नाही. आता तुम्ही बरेच जण म्हणशील बा करोनानं सगळं वाटोळं करून टाकलं, शेंड्यापासून तर बुडखापर्यंत, कशी दिवाळी आणली. आता कशी दिवाळी आणली सांगू तुम्हाला. तुम्ही आणि आम्ही का परिवारात राहिलो आपण, आपल्या आईवडिलांनी आपल्या जीवनामध्ये काहीतरीच घडवण्याचा प्रयत्न केला का शेवटी शेवटी मात्र म्हातारपणाला तरी मात्र आपल्याला दोन घास सुखात मिळावा त्याच्याकरता तुटकी चप्पल पायात वापरली हो, पण मुलांना चांगले बुट घेऊन दिले, चप्पल घेऊन दिले शाळेत जायला. फाटके कपडे अंगात वापरले हो, पण मुलांना चांगला ड्रेस शाळेचा घेऊन दिला. रात्रीच्या शिळ्या भाकरीचा भुगा करून खालो, पण मुलांना शाळेत चांगला डब्बा बनवून दिला. शाळेचे फी, शालेय शिक्षण करता जाण्याकरता स्कूल बसचा खर्च, या सगळ्या गोष्टी मात्र त्यांनी जीव ओतून केल्या. आपण मात्र इकडं कर्ज काढलं असेल, तुटकी चप्पल वापरली, फाटके कपडे वापरले, शिळी भाकर खाली आणि मुलांचं शिक्षण करून त्यांना मोठ्या नोकरीच्या पदावरती पोचवलं. नोकरीच्या पदावरती गेले ते तिकडं गेले ना ड्युटीवरती, बदलीवरती, तिकडंच राहायचे, तिकडंच राहायचे आणि तिकडंच बाटल्या खिशात घालून फिरायचे. बाटल्या बाटल्यामध्ये बिसलरी नाही बघ, बिसलरी बाटली का खिशात जाते काय, चपटी खिशात जाते ती. मग ती बाटली घेतली म्हणजे मग थोडस चांगलं खावं लागतं.